हॅलो, अगं बाय, म्हणजे अरे काय ऐक ना, माझं काय बोलतो म्हणजे तू काय बोलतो तुम्हाला कळतं काय? काय फालतूगिरी आहे? पैसे परत देणार नाही म्हणजे काय फालतूगिरी आहे? अरे काल मी ATM मधून पैसे काढले तर बाहेर पैसे आलेच नाही, फक्त कागद बाहेर आला टुर्र. अरे 2000 बॅलन्स माझा कट झाला. सॉरी काय म्हणजे सॉरी बोल. हॅलो हॅलो हॅलो, वसारीने फोन कट केला. बहुतेक हा बँकेचा कट आहे. शासला हेल्पलाईनला पोरी ठेवतात ना, आम्हाला हेल्पलेस करतात. अरे 2000 ला गंडवला. पण मला एक कळत नाही, सगळे लोक मनाच का गंडवतात?
पुक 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 पुक.
उघडतो दरवाजा, उघड. अरे हो उघडतो. हा हा, पेपरचं बिल.
हा कदम, पेपरचं बिल. हा
अरे या या, नमस्कार, आतमध्ये या प्लीज, तुम्ही आत या.
हा बोला.
तुमच्या नाही नाही, अरे प्लीज मला नमस्कार करू द्या, करू द्या.
हो काय करताय? हो काय करताय? अहो काय, हो काय करताय? अहो अरे अरे नमस्कार. अहो नमस्कार काय बरोबर वाटत नाही होते.
बरोबर वाटत नाही?
नाही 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 नाही.
मग मी मराठी माणूस असून तुझा पोरगा गेले 25 दिवस माझ्या घरात कन्नड पेपर टाकतो, ते तुला बरं वाटत?
अरे कन्नड पेपर कुठे आहेत पेपर कन्नड?
मग हे काय, हे सगळे कन्नड पेपर गेले 25 दिवस माझ्याकडे कन्नड, तमिळ आणि त्याच्याला मल्याळम पेपर टाकतो, हे सगळे पेपर टाकतो, तो मराठी पेपर टाकतच नाही.
नाही बरोबर आहे. ते पोराला मी समजावतो. एक काम करा, मागच्या महिन्याचं आधी बिल देऊन टाका, 570 रुपये.
अरे कसं देऊ मी ते पेपर? मी वाचलेच नाही तर तुला पैसे कसे देणार मी?
नाही तुमचं बरोबर आहे, पण आता काय सांगताय तुम्ही? पोराला सांगायचं ना मग.
कधी सांगू? तो वसरा दाराच्या कडे लावतो पेपर ना पळून जातो.
अरे बरोबर आहे, त्याला बाकीच्या ठिकाणी पण पेपर टाकायचे असतात ना.
अरे हजार वेळा सांगितलं वसाऱ्या, जर का तू पेपर तिकडे लावला तर असा दरवाजा ठोकठोक, मग मला कळेल की पेपर आलाय म्हणून.
नाही नाही बरोबर आहे, पण उगाच ठोकून तुमची झोप डिस्टर्ब नको व्हायला ना, म्हणून तो नाही करत आहे.
अरे एवढं पेपर टाकून तू मला डिस्टर्ब केलंच आहेस वसाऱ्या.
एक मिनिट, बरोबर आहे, हे 570 बिल द्या, नंतर बोलूया आपण.
अजिबात नाही.
अरे असं काय करताय तुम्ही? पेपर टाकलेले
गेल्या 25 दिवसामध्ये तो वसारा कन्नड आणि तमिळ पेपर टाकतोय.
नाही. नवीन पोरगा आहे ना, पोराला पण अक्कल नव्हते, मोबाईलमध्ये एकदा बोलत बोलत पेपर टाकले असेल आणि त्याचा गैरसमज झाला असणार.
काय
ॲक्च्युली त्याला तुम्ही साऊथ इंडियन वाटलं असणार म्हणून कदाचित असं टाकलं असेल त्याने. तुम्ही बिल द्या ना, मी सांगतो तुम्हाला.
अरे वसाऱ्या, दारावर जी पाटी लिहिली अरुण कदम ती तरी वाचायची.
आता तुम्ही मला फोन करायचं ना मग सगळ्या गोष्टीचा, आता काय सांगताय?
कधी फोन करणार? रोज सकाळी 9 वाजता फोन करतो, पण तुझा फोन बंद.
आता बरोबर आहे, काय माहिती आहे का, ॲक्च्युली 9 वाजता मी झोपतो ना.
हा,
नाही नाही असं झोपतो मी. ॲक्च्युली कसं आहे, रात्री 2:30 ते सकाळी 8:30 पर्यंत तुम्ही कधी फोन करा, माझा फोन चालूच असतो.
रात्री 2:30 वाजता.
2:30 नाही, 2:30 वाजता.
काय? हा, रात्री 2:30 वाजता.
2:30 वाजता, 2:30 नाही, तुमचं वेगळं काहीतरी घड्याळ आहे.
मला सांगा, रात्री 2:30 वाजता तुम्हाला फोन करण्यासाठी मी जाग राहायचं वाचार्या ना, मी जागा कशाला राहू?
हे तसं नाही. बरं, बरोबर आहे तुमचं, तुमचं एकदम बरोबर आहे. एक काम करा, हे ना आता हे 570 आता देऊन टाका. मी काय करतो माहिती आहे, मी काय करतो, वाटल्या जानेवारीचे पेपर पुन्हा ह्या महिन्यात टाकतो, चालेल तुम्हाला?
काय काय फालतू जानेवारीचे पेपर मी फेब्रुवारी मध्ये का वाचू? अरे मी काय भेलवाला आहे का सिग्नल तो शेंगदाणेवाला आहे?
चिडताय कशाला कदम? असं पण वर्तमानपत्रात कालच्याच बातम्या असतात. खरं तर त्याला वर्तमानपत्र का म्हणतात मला कळतच नाही. खरं त्याला भूतकाळ पत्र म्हटलं पाहिजे.
ए, तोंड करून वर हसू नको, शब्द फिरू नको. गेली 20 वर्ष मी पेपर वाचतो.
तुम्ही 20 वर्ष पेपर वाचताय?
हा वाचतो, रोज पेपर वाचता.
नियमित वाचता? कुठे वाचता? घरी असता तुम्ही पेपर वाचायला?
अरे सकाळी 7 वाजता मी उठतो, 8:30 पर्यंत माझी सगळी तयारी झालेली असते.
हा,
8:30 ते 8:45 माझा पेपर वाचायचा टाइम आहे.
15 मिनिटं काय वाचता? चित्र जाहिराती बघता, काहीतरी फालतू बोलता तुम्ही.
नाही नाही, ट्रेन मधून पण मी वाचतो अधून मधून.
ट्रेनमध्ये चढायला जमतो तुम्हाला? जमतो तुम्हाला चढायला?
मग जमतो.
उगाच काहीतरी फोल. माझा ऐका, ट्रेनमध्ये पेपर वाचायचा नसतो, असं मोबाईल काढायचा, मस्तपैकी ऑनलाईन बातम्या असतात, वाचून टाकायचं ना, कशाला पाहिजे पेपर?
नाही नाही, पण ते ऑनलाईन बातम्या म्हणा ते टीव्ही मोबाईलमध्ये बघता येत नाही, मला जमत नाही ते.
जमत नाही म्हणजे?
अरे मोबाईलचा तू काय म्हणा सांगतो वासाऱ्या, हे बघ मला पेपर लागतो म्हणजे लागतो.
आई सारखा पेपर पेपर करताय हो. हा, एवढं 5 दिवसापूर्वी पेपरात कोणती बातमी आली तू सांगा मला.
कसं सांगू तुझ्या पोराने गेले 25 दिवस कन्नड पेपर टाकलाय, तो मी वाचू कसा ने सांगू कसा?
सांगा ना, का आता का? अहो सोपी असते हो, मी टाकून टाकून शिकलोय.
तुझ्या बापान कन्नड शाळेत तुला टाकला होता?
अहो मी पेपर टाकून टाकून शिकलोय, भाषा सोपं आहे ते. मला पेपर द्या इकडे, दाखवतो तुम्हाला.
हा हा घ्या पेपर.
हा, अरबी पेपर, अरबी पेपर वाचता तुम्ही?
वसाऱ्या अरबी पेपर पण घुसवलास. माझ्या घरात काही संयुक्त राष्ट्राची मीटिंग बसणार आहे काय?
कन्नड, कन्नड पेपर द्या, कन्नड पेपर द्या.
हा घे कन्नड.
काय आपला वैताग नुसता.
वसाऱ्या भाषा कळत नसेल तर दिशा कळत्या. उलटा पेपर आहे साऱ्याला.
मी असा ओपन करत होतो. हे काय, हे काय, अरे वाडे वळलं नाही वडद्या दम चिंतक पडदा मंडल पडदे मार पडदे फाट कल्ली येडदा. अरे बघा ना, अरोराला मस्त फिल्म लागली, बघा ना, हे बघा ना.
काय?
अरे त्या फिल्मचे गाणे काय सुपरहिट आहेत. हे बघा गाणं म्हणाले, फंडवालिनी चिंदोडे माडगल्लन बंडोडी बागलंदी उंदाली. हो असं झालं तर.
वा वा,
असं हो हो.
हो हो, असं झालं तर. ओ सर, पेपर वाचतोयस का सीडी वाचून दाखवतोस म्हणा गाण्याची? महत्वाचं काय ते वाचतं त्यातला?
महत्वाचं काय याच्यामध्ये काय लिहिलं आहे? अभियांत्रिकी प्रशस्तीपत्रक देण्याची संमतीपत्री देण्यात यावी.
अभियांत्रिकी प्रशस्तीपत्र स्वतंत्र. अरे ही कुठली भाषा? ही जाम कठीण आहे.
हेच म्हणतोय मी, हे कठीण कशाला वाचताय? त्यापेक्षा 570 रुपये देऊन टाका. चला देऊन टाका पटकन. हे बघा
अरे पण मी ज्या बातम्या वाचल्या नाही, जे पेपर वाचले नाही, ते का त्याच्यासाठी कशाला पैसे देऊ मी?
इकडे तुम्हाला सांगू का, ज्या वाचलं नाहीत ना त्या बरं झालं तुम्ही वाचलात.
काय म्हणजे
हे सगळं टेन्शन तुम्ही कशाला घेणार आहात? नाही मला सांगा, तुम्हाला स्वतःच्या आयुष्यात कमी टेन्शन्स आहेत का?
काय? अरे झाल,
नाही मला सांगा, आता तुम्ही सकाळी किती वाजता उठता?
सकाळी 4 वाजता उठायला लागतं.
4 वाजता उठता, सगळे प्राथमिक उरकल्यानंतर ऑफिसला जाता, तिकडे पंच करता, मग शूटिंगसाठी मरत मरत तिकडे येता.
आपण जातो. हो, इकडे
आणि सध्या तुमच्याकडे काही ते पार्किंगचे प्रॉब्लेम आहेत, बरोबर?
जाम जाम प्रॉब्लेम.
मग तुम्हाला ट्रेनने यावं लागतं, मग ट्रेनमध्ये घुसायचे प्रॉब्लेम, उंचीमुळे सगळे वासांचे प्रॉब्लेम.
ट्रेन झालं. हां, उंच.
हा म्हणजे सामाजिक उंची म्हणतोय मी.
हां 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 हां,
मग हे करत करत पेपर वाचा तुम्ही, पण पेपरमध्ये काय वाचता तुम्ही? हा, सोन्याचे भाव वाढले, डॉलरचा भाव वाढलाय, तिकडे दारूबंदी झाली, तिकडे मराठी शाळा बंद झाली, इकडे अत्याचार झाले, हे झाले ते झाले.
ते पण
हे कशाला पाहिजे टेन्शन विकतचं?
नाही ना, बरोबर.
तुम्हाला पर्सनल टेन्शन कमी आहेत का?
अरे नाही रे बाबा, जाम पर्सनल टेन्शन आहे म्हणा.
मग
ह्याच्या असलं ते फॅमिलीचे टेन्शन आहे. सकाळी उठा, त्या ऑफिसला जा, ते आले इकडे या, इकडे हे लोक लेखक वाले आवरे लिहितात ना, त्याची प्रॅक्टिस करा.
मग
काय काय लिहितात सगळे, ते माझ्या भाषण करायला लागतं.
मग
मेन म्हणजे काय सुपारी आले तर तारीख नाही आले होते लोक.
मग किती टेन्शन आहे तुम्हाला?
अरे जाम टेन्शन, तुला काय सांगू यार.
आणि हे ह्या पेपरचं मजा काय माहिती आहे, आपली भाषा कळत नाही, चित्र बघायला पण मजा येते, टाइमपास पण होतो, संपला विषय.
काय? हां हां हां, बरोबर आहे ना.
टेन्शन घ्यायचं नाही हो.
खरे खरे खरे.
पटकन 570 रुपये देऊन टाका.
नाही नाही नाही, तू बोलतोस ते खरं खरं. जाम टेन्शन.
कशाला पाहिजे टेन्शन उगाच?
आज माणसाने ठेवायचंच नाही टेन्शन.
आहेत ना?
एक तर टेन्शन द्यायचं पण टेन्शन घ्यायचं नाही.
आता बरोबर मी मोजून घेतो, राहू दे, चला चला. हा, उद्यापासून मी मराठी पेपर टाकतो.
हां हां हां, हो हो हो. ए बस अरे, आताच बोलत ना टेन्शन घ्यायचं नाही, पेपर कशाला टाकतोस?
मला एक सांगा, तुम्ही मराठी आहात बरोबर?
काय? हो, म्हणजे काय असं काय बोलतो?
आणि आज तुमचं समाजात केवढं स्थान आहे, तुमची केवढी उंची आहे, हा म्हणजे सामाजिक उंची म्हणतोय मी.
हां हां, माहिती आहे मला, तू नको बोलू.
आणि तुमच्या प्रत्येक स्टेटसवर प्रत्येकाचं कमेंट असतं, ते गेसबुक.
कमेंट आहे. हां हां,
तुम्ही टेन्शनमध्ये आलात की असं करता, हा दुःखी आलात की असं करता, हा शुभेच्छा द्यायला असं करता, किती फोटो टाकता, लोक कमेंट करतात त्याच्यावर, आहे की नाही?
करेक्ट, एकदम करेक्ट, एकदम करेक्ट
मग एक लोकतंत्र राज्याचे तुम्ही एक सुजाण नागरिक आहात, तुमचा काय चेहरा आहे आणि आज तुमची काय लेवल आहे, आणि हे सगळं कशामुळे?
आहे आहे. म्हणजे काय? हां, हो हो हो. कशा कशा?
तुम्ही वाचता त्याच्यामुळे.
हां, अरे
मला सांगा, मराठी नाटकं मराठी माणसानं बघितली पाहिजे की नाही?
अरे हा,
पण ते कधी बघणार? जेव्हा मराठी पेपरमध्ये ते ॲड वाचेल तेव्हा ना. आणि त्यासाठी मराठी पेपर वाचला पाहिजे, तरच ती नाटकं चालणार की नाही?
अरे हां, बरोबर आहे. खरे खरे.
आणि शेवटी कोणीतरी म्हटलेलंच आहे, वाचाल तर वाचाल.
हो हो.
आणि आज तुम्ही मराठी पेपर वाचलात तर कुठच्या कुठे जाल.
अरे काय बोलतोस? करेक्ट करेक्ट.
मग वाचायला पाहिजे की नाही?
नाही नाही नाही, करेक्ट करेक्ट. वाचायला पाहिजे.
उद्यापासून टाकतो मराठी पेपर.
हां हां हां, ठीक आहे ठीक आहे.
चला.
बस बस. नाही नाही, मराठी पेपर वाचायला.
<laughs>
हा दोन्ही बाजू मला समजून गेलाय. ते पण दोन्ही बाजू समजून गेलाय का मना गंडवून गेलाय? अरे ए, पेपरवाले थांब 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 पेपरवाले.